त्यांचं स्वागत केलं. भारत आणि जर्मनी यांच्यात 19 महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षरी झाली, तर 8 क्षेत्रात सहयोग विस्तारण्यासाठी सहमती दर्शवण्यात आली आहे, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी दिली. भारत जर्मनी द्विपक्षीय बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. भारत जर्मनी सुरक्षा सहकार्यात वाढ झाल्यामुळे भारताचं रशियावरील अवलंबित्व कमी होईल याकडे त्यांनी लक्ष वेधलं. अलीकडच्या काळात झालेल्या घडामोडींमुळे हा भारत आणि युरोपियन युनियनमधील मुक्त व्यापार करार पूर्ण करण्याची निकड वाढली असून यात बरीच प्रगती झाली आहे, असं त्यांनी सांगितलं. बाजारपेठांचा विस्तार करण्याचा भारताचा प्रयत्न आहे आणि व्यापार कराराबाबत अमेरिकेसोबतही चर्चा सुरू आहे, असं त्यांनी सांगितलं. भारत इराणमधील घडामोडींवरती लक्ष ठेवून आहे. निर्बंध असूनही भारताचा दूतावास विद्यार्थी समुदायाशी संपर्क साधण्यात यशस्वी झाला, असं ते म्हणाले.